खाली मैं आया खर्च
दादी.
गौऱ्या पाळ्या आशीर्वाद
मस्ती.
तुला सांगा, सन्मानाने आणि चांगलं जगलं का नाही, माणसाच्या मध्ये इज्जतीचा निर्माण होतो. मग गाव व्यवस्थेमध्ये चांगल्या रीतीने न्याय मिळेल आपल्याला.
मी आकाश आयजी चव्हाण, राहणार वडजी, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद. आम्हाला पोलिसांचा खूप त्रास होता. आम्ही रानावनात पळत होतो. म्हणजे एखादा आमचं सस्यासारखं किंवा का हरणासारखं आमचं जीवन होतं. पोलीसवाले आले की आम्हाला अ, पळून जावं लागत होतं. घरी अजिबात राहता येत नव्हतं, कारण की आम्हाला शाळेतसुद्धा जायचं खूप अ, पोलिसांचा त्रास होता. शाळेत गेलं की शाळेतून जाता जाताना सुद्धा आम्हाला उचलून न्यायचे आणि आम्हाला खोट्या नाट्या गुन्ह्यात आम्हाला अडकवायचे. मला यूट्यूब चॅनलवरून साहित्यिक नामदेव, आदिवासी समाजसेवक साहित्यिक नामदेव भोसले यांचा नंबर मिळाला आणि त्या नंबरवर मी फोन केला आणि फोन केल्याच्या नंतर त्यांनी आमची अ, मदत केली. सरांनी त्यांनी निर्णय घेतला की तुम्हाला जर जगण्यास अ, अ, पोलिसाच्या मुक्तीस तुम्हाला जगण्यास अ, येत असलं तर तुम्हाला कॅमेरे बसावे लागतील. आणि त्यांचं आम्ही अ, भोसले सरांचं ऐकून अ, आम्ही कॅमेरे बसले, सी सी टी व्ही कॅमेरे बसले आम्ही. आणि त्यांनी औरंगाबाद जिल्हे ग्रामीण पोलीस अधीक्षक एस पी साहेबांनी त्यांना घरी आणून सी सी टी व्ही कॅमेऱ्याचे उद्घाटन केले. औरंगाबादच्या एस पी साहेबांनी आणि भोसले साहेबांनी माझ्या आई वडिलांचा सत्कार केला आणि त्या सत्कारानंतर आम्ही झालं एक वर्ष आम्ही जे रानावनात भटकत होतो, जे रानावनात झोपत होतो, तर आम्ही आता स्वतः म्हणजे पोलिसाच्या जीवनामुळे आम्ही आता निर्माण झालो आणि स्वतः आम्ही घरी झोपायला लागलो. त्यांची पोलिसाची आम्हाला भीती राहिली नाही. ती भीती आमच्या काळजातून म्हणजे आमच्या मनापासून ती भीती भोसले सरांनी काढून टाकली आणि आम्ही सुखी जीवन जगतो. आणि आमच्यासारख्या अ, म्हणजे पारधी कुटुंबाला चाळीस ते पन्नास हजार कुटुंबाला भोसले सरांनी म्हणजे कलंकित जीवनातून मुक्त केले आणि ते जे पोलिसांची भीती होती त्यांच्याही मनात ती भीती काढून टाकली. अशा भोसले सरां थोर माणसाला म्हणजे साहित्यिक नामदेव भोसले यांचे आ, कामाला मी खूप आ, आभार मानतो आणि त्यांच्या अशाच कामाला पुढे खूप खूप धन्यवाद.
काय फळं बसलं हो, अतिशय छान बसलं, अगदी छान.
हां,
असं जर
हा, असल फळं पाहिजे तेव्हा व्यापारी लोक चांगले घेतात मग भावशीरदार.
असं बसलं
नाही खरं आहे.
हे आं आंब्याबारचंही होणारच आहे असं.
हा.
आता हे का कसं क्विंटलने जातं?
हा.
हे जातं का तीस तीस हजार पंचवीस हजार रुपये टन
टनानं जातं.
टन जातो. हा.
टनानं.
आता तुमचं किती ह्या वर्षी गेलं टन
आता ह्या वर्षी बारा टन गेलं सगळं.
सगळं मिळून?
हा, सगळं मिळून.
यंदा किती अपेक्षित आहे तुम्हाला?
आता
आता यंदा आता तेच आता आणखीन आता याला पोसावं लागन.
आता पाच एक लाखापर्यंत जाणार आहे ना.
चार पाच लाखाचा
हा, चा
अजून बारीक गुंडे आहेत आता
यंदा फळ.
चार लाख पाच लाख रुपये येऊ शकतात.
यंदा.
हा, आपण पाहत असावा एक आदिवासी पारधी कुटुंबानं वर्षाला पाच लाख सहा लाखाचे संत्रा बागाचे संत्र्याच्या बागामध्ये संत्र्याच्या फळाचं उत्पन्न घेतलेलं आहे.
हा.
अतिशय आनंद वाटतो की असं कष्टमय कुटुंब फार तुरळीत बघायला मिळतात.
ऊस लावला, पाच एकर ऊस लावला, पाच
वा वा.
हम्म.
एकर ज्वारी, हां, ज्वा ज्वारी सरकी तुरी सगळं लावलं होतं पीक.
अजून घरी काय काय ट्रॅक्टरनं काय करता?
आणि ट्रॅक्टर आता गव्हा गव्हाला सीजनला चालू झालं.
वा. मळणी मशीन?
मळणी मशीनच ना.
ओके ओके, चालेल.
हां,
सगळ्या मुलांना तुम्ही चांगल्या रीतीनं
आता तुम्ही आले तेव्हापासून सगळे मुलं सर रीतिरितीनं चालू केलं पूर्व
हो, आता सगळे मुलं चांगलेच आहे शिक्षण.
हे महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी काम करत असताना आज अतिशय आनंद वाटतो की गेले बावीस वर्षामध्ये पहिल्यांदा एवढं सुंदर रीतीनं आयजी चव्हाणांना कष्टाच्या माध्यमातून एक महाराष्ट्राला नाविन्यपूर्ण त्यांनी संदेश दिलेला आहे की चोऱ्या माऱ्या सोडा आणि कष्ट करून खा, अशा स्वरूपाचा त्यांचा संदेश आज अख्खा महाराष्ट्र पाहत आहे.
माहितीचं. हां,
आणि एवढंच नाही तर त्यांच्या या कष्टाचे दखल घेऊन औरंगाबाद पोलीस, औरंगाबाद महसूल अधिकारी आणि औरंगाबादमधील पाच चांगल्या नामवंत चॅनलने त्यांची बातमी उचलली होती. खरं आहे का नाही?
बरोबर.
खरं आहे.
त्या माध्यमातून बाकीच्या कुटुंबांनी सुद्धा त्यांनी चांगल्या रीतीने आता दखल घेत आहे आणि त्यांचं पाहून आता औरंगाबाद जिल्ह्यातील वीस ते बावीस आदिवासी पारधी कुटुंब कॅमेरे लावूनच तयार झालेले आहे. हे सुद्धा त्यांच्याच विचाराची एक जीत आहे असं मला वाटतं.
हो. हो.
आम्ही फक्त नामधारी पात्रांना आम्ही फक्त त्यांना चांगल्या मार्गानं काम करून किंवा चांगल्या मार्गानं इज्जतीनं जागा, सन्मानानं जागा अशा स्वरूपाचा शिवराई सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून आपण विविध कार्यक्रम राबवतो. आणि या कार्यक्रमाद्वारे आज आपल्याला पाहायला मिळत असेल की गेले सव्वीस जानेवारीला आम्ही आयजी चव्हाणांच्या घरी येऊन त्यांचा सत्कार केला होता. आज एक वर्षानं या ठिकाणं येऊन पाहिल्यानंतर अतिशय सन्मानानं आणि इज्जतीनं आनंदानं हे कुटुंब आज जगताना दिसत आहे. याच्या उलट चित्र होतं आम्ही यायच्या आधी. या ठिकाणं बहुरूपी आले तरी हे लोक पळून जात होते. पोलीस आले की पकडून न्यायचे आणि पेंडिंग गुन्ह्यामध्ये टाकून त्यांना त्रास देत असे.
हो.
परंतु आता हे चित्र सगळं बदलून आज औरंगाबाद जिल्ह्यातील सर्व शेतकरी त्यांचा आदर्श घेत आहेत. ही विचारधारणा त्यांची निश्चितच महाराष्ट्रातील आदिवासी पारधी बांधवांना प्रेरणादायी ठरल्याशिवाय राहणार नाही.
तर चांगलं वाटतं, मग घेते व्यापारी लोक हे असे मोठाले असल्यावर.
खत खत टाकावं लागेल, खत टाकावं लागेल त्याच्यात.
या फळासारखं पाहिजे असे. हां.
नमस्कार. आज आपण औरंगाबाद जिल्ह्यातील वडजी या गावी आहे. आपल्याला काही दिवसापूर्वी आठवत असेल की वडजी या गावी गेल्या वर्षी जानेवारी महिन्यामध्ये सव्वीस जानेवारीला या ठिकाणं आयजी चव्हाण या नावाच्या व्यक्तीचा आपण सत्कार केला होता. त्याचं कारण असं की आयजी चव्हाण हे वडजी गावचे रहिवासी, आदिवासी पारधी कुटुंबातील आहे. परंतु त्यांचं गेल्या काही दिवसापासून त्यांच्यावर चोर, दरोडेखोर, ड्राप करणारा, फसवणूक करणारा असा त्यांच्यावर एक ठपका पडला होता. त्यातून बाहेर काढण्याकरता आपण एक वेगळ्या स्वरूपाचा विचार करून महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारे पोलीस आणि पारधी एक मैत्रीचं नाळ तयार करण्याचा आपण संकल्पना राबवत आहेत, त्या संकल्पनेतून आयजी या कुटुंबाचं आपण विचार केला होता. सव्वीस जानेवारीला मान्य औरंगाबादचे अपर पोलीस अधीक्षक पवन बनसोड साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आयजी चव्हाण यांच्या घरी आपण कॅमेऱ्याचं ओपनिंग केलं होतं आणि कॅमेऱ्याचं ओपनिंग केल्यानंतर सव्वीस जानेवारीला त्यांच्या घरी वृक्षारोपणाचं देखील आपण या ठिकाणी केलं असतं. आपण या आजूबाजूला पाहत असावा की हा जो बाग आहे तो दुसऱ्याचा कोणाचा नसून तो आयजी चव्हाण यांचा संत्र्याचा बाग आहे. आज अकराशे झाडं आहेत. अतिशय कष्टमय जीवनातून त्यांनी पारधी समाजाला लागलेला कलंक, तो कलंक दूर करण्यासाठी अतिशय कष्टमय जीवनातून त्यांनी हा बाग उभा केला आणि अवघ्या महाराष्ट्राच्या पारधी समाजाला, सगळ्यांना, आदिवासी लोकांनाच नव्हे तर सर्व शेतकऱ्यांना एक आदेश संदेश जाईल अशा स्वरूपाचं त्यांनी एक धाडसानं कष्टातून हा बाग उभा केला. मित्रांनो, मला एवढंच सांगायचं आहे, ज्या कुटुंबाला, ज्या व्य व्यक्तीला आपण गुन्हेगार सिद्ध करतो, गुन्हेगार म्हणतो, परंतु तो देखील एक माणूसच आहे. आपण माणसाला माणसाप्रमाणे साथ देऊन त्यांना मूळ प्रवाहात आणण्यासाठी आपण जर का मदत केली तर जरूर आयजी चव्हाणांसारखे अनेक कुटुंब आपल्या मदतीची वाट पाहत आहे. जर महाराष्ट्रामध्ये सर्व पोलीस अधीक्षक कार्यालयाने व सर्व जिल्हाधिकारी कार्यालयाने असं जर मनामध्ये घेतलं की आपल्या जिल्ह्यातील गोर, गरीब, पीडित, वंचित, शोषित कुटुंबाला आपण मूळ प्रवाहात आणण्याकरता एक ठोस पाऊल उचलूया, शासनाच्या सुविधा, आदिवासी मंत्रालयाच्या सुविधा त्यांच्या घराघरापर्यंत पोचवूया. तर मला वाटते की ज्या प्रकारे गेले बावीस वर्षामध्ये मी काम करत आहे, आदिवासी कुटुंबातील ज्या लोकांना पोलिसांनी चोर दरोडेखोर म्हणून गुन्हेगार म्हणून सिद्ध केलं होतं, त्या लोकांना आपण हजारो लोकांना आपण मूळ प्रवाहात आणून त्याला कलंकित जीवनातून बाहेर काढण्यात मला यश आलं आणि त्याद्वारे त्यांना अनेक ठिकाणी घरकुलं मिळवून देण्यात यश आले, त्यांना शासकीय सुविधा त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यात यश आले. जर का माझ्यासारखा एक व्यक्ती हे करू शकतो तर महाराष्ट्रातील अनेक अधिकाऱ्यांनी जर विचार केला, दर वर्षाला आपण दहा गरीब कुटुंबाला मदत करायची, तर महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील एकही गरीब कुटुंब उरणार नाही असं मला वाटते. आज अतिशय आनंद वाटतो. एक वर्षानं मी आयजी चव्हाण यांच्या गावी आलो, मुद्दामून त्यांची बाग पाहण्याकरता या बाजूला आलो. आपल्याला सांगूशी वाटतं आहे की आज एवढा त्यांच्यामध्ये एक वर्षानं बदल आहे की ते वावरात भरकटत पळत होते. बहुरू पोलीस तर दूरच राहिले, परंतु बहुरूपी जरी आले तरी ते पळून जायचे. तेच नव्हे तर त्यांची मुलंसुद्धा पळून जायचे. लहान लहान लेकरे बाळा हे रडत बसायचे. पोलीस येऊन त्यांना वाईट वक्ते शब्दांना त्यांना अपमानित करायचे. तो सर्व अपमान आता थांबलेला आहे. तो आज इमानदारीनं सन्मानानं गावात बागायतदार म्हणून फिरत आहे. हे एक आदर्श आयजी चव्हाणांनी ज्या स्वरूपात दिला त्या स्वरूपातून सगळ्या गावांना देखील त्यांच्यावर अतिशय सुंदर रीतीने आत्मविश्वास वाढवलेला आहे. आज त्यांची मुलं आणि आयजी चव्हाण सन्मानानं आपल्या घरी ज राहत आहेत आणि सन्मानानं जगत आहेत. असाच संदेश संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जावो आणि त्या विषयातून माझ्यासारखे शेतकरी हो अशा विचारांना आज आयजी चव्हाण यांनी हे संत्र्याची बाग फुलवलेलं आहे. विशेष म्हणजे त्यांच्या दहा एकराच्या जमिनीमध्ये दोन विहिरी देखील आहेत, पंप आहे, दोन एक ट्रॅक्टर आहे, मळणी यंत्र आता त्यांनी घेतलेलं आहे आणि इतकं सुंदर रीतीने मुलांना त्यांनी चांगल्या प्रवाहात आणून चांगल्या विषयातून त्यांनी काम केलेलं आहे. त्याबद्दल आज एक वर्षानंतर पुन्हा आयजी चव्हाण यांचा दोघं जोडप्याचा आपण आज आदिवासी पारधी कुटुंब व आदिवासी महा अखिल भारतीय आदिम महासंघाच्या वतीनं आणि शिवराई सेवाभावी संस्थेच्या वतीनं आज आयजी चव्हाण व त्यांच्या सोपत्नी यांच्या जोडीने आपण शाल श्रीफळ देऊन सन्मान करत आहोत. आणि ह्याच प्रकारे महाराष्ट्रातील सर्व आदिवासी लोकांनी जर आयजी चव्हाणांचे विचार घेतले तर कदाचित मला वाटतंय की पोलीस आणि आदिवासी यांच्यातील कलंकित दरी कमी होण्याकरता वेळ लागेल. अतिशय चांगल्या रीतीने आपण सर्व एक होऊ आणि समाजाला न्याय देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.